कु.
को आहे का ते नीट बघ. एक कानाचे शब्द येतं येईल का? 27 एप्रिल 2025 तुला एक कानाचे शब्द येणार, तर मला एक महिन्यामध्ये चांगलं वाचायला आलेले पाहिजेत. हां काय, आणि इंग्लिशमध्ये पण बनवायला पाहिजेत. रोजचा अभ्यास पूर्ण करायचा काय. हां, छान. तुला बसला होता पहिलीला बसला म्हणजे अंगणवाडीतून आला, बरोबर आहे.
पहिलीला.
तुम्हाला आधी क का की की कु का मराठीत येत होतं का नीट वाचाय? एक महिन्याखाली, एक महिन्यात पूर्ण केला का आपण हे?
नाही. हो.
बरं छान. आता इंग्लिशमध्ये बी येतं का त्याचं?
हो.
बरं छान. ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरला काय असतंय?
DNIA.
छान. छ छत्रीला?
छत्रीला CHH.
Very good. The धनुष्याला?
धनुष्याला DH A.
छान, Good. बरं तुला मुद्दाम अवघड विचारायला बरं का, सोपं आपल्याला जमत नाही, अवघड मुद्दाम. खडूला?
ख खटाऱ्याला KH.
बर छान. बरं ऐरणीला? ऐ ऐ ऐरणीचं.
AI.
छान. ओ ओठाला?
ओठाला O.
Very good. बरं आता मला सांगा, धला पहिली वेलांटी धी कसं करचाल?
पहिली वेलांटीला I.
छान. मग शब्द बनवा बरं, धचं कसं बनवितान?
DHI.
Very good. बरं मला आता 10ची स्पेलिंग सांगा.
TEN 10.
Very good. 11?
ELEN.
Very good. 9?
GNIN 9.
बापरे, भरपूर अभ्यास केला होता. वाचा येते का तुम्हाला? आता इंग्लिशचं बी झालंय, हे पण बनवायला तुम्ही. बरं हे वाचून दाखवा बरं मला. मराठीतला तुम्हाला हे येत नव्हतं मागच्या वेळेस, आता हे.
आता.
बरं ठीक आहे. पान पालटा, दुसरं घ्या इकडं, वेलांटीचं घ्या. हां हे वाचा.
खिळा.
Very good. पुढचं तीच वाचा खालच्या शब्दात पुढचं.
चिमा.
Very good. पान पलटा आता. आता इथलं वाचून दाखवा.
खी र.
छान, गुड. बरं तुम्हाला हे येईल का नाही आता? तरी तुम्ही मध्ये सुट्ट्या केला माहिती का? हां, आपण ही एक महिने तेवढा अभ्यास सगळा पूर्ण केला आहे. हां, आणि रोज यायचं आणि रोज अभ्यास करायचा काय.
हो.
छान. अजून आता राहिलेला पूर्ण करायचं पुढं. मुलांची बुद्धिमत्ता असते, पण त्यांच्याकडून रोज नियमित अभ्यास करून घेतला पाहिजे. छान. तरच मुलं हुशार होतात. त्यांना प्रत्येकाला लक्ष दिलं तर हुशार होतात. नुसतं हुशार आहेत किंवा त्यांना अभ्यास देऊन चालत नाही. त्याला वैयक्तिक प्रत्येक मुलांना अभ्यास करून घेतला पाहिजे.
हाजरी घ्या. सर, हाजरी घ्या.
धन्यवाद.
रा. चला एक काना दोन मात्रे, दला एक काना 14 20.
हां, आपल्याला 100पर्यंत पूर्ण करायचे काय हे?
हो.
छान. करणार का लवकर? लवकर झालं पाहिजे.
हो.
हां, मनानं पण लिहायला आलं पाहिजे. हां, हे सगळे शब्द.
हो.